रसिक दर्शक हो, श्रोते हो आणि मित्र हो, मार्मिक संवादच्या मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत सामाजिक कार्यकर्त्या, लेखिका, कवयित्री आणि सेवानिवृत्त मुख्याध्यापिका सौ शोभाताई माळवे यांच्याशी. शोभाताई, सेवानिवृत्तीनंतरच्या जवळपास एक 7-8 वर्षाचा कालावधी आम्ही तुमच्या संपर्कात आहोत. काही सल्ला घेण्यासाठी, काही मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही तुमच्याकडे येत असतो. परंतु तुमच्या चेहऱ्यावरती त्या काळामध्ये कधीही असं संकट, दुःख किंवा प्रश्न आम्ही पाहिले नाहीत. मग तुम्ही सतत असं आनंदी जो असता, त्या आनंदी असण्याचं गमक काय ते आम्हाला जर सांगितलं तर बरं होईल. कारण बऱ्याच सेवानिवृत्त व्यक्तींच्या समोर वेळ कसा घालवायचा हा प्रश्न असतो. त्यांच्यासमोर अनेक दुःख असतात, यातना असतात किंवा काही संकट असतात, मुलांचे प्रश्न असतात, कौटुंबिक प्रश्न असतात. परंतु आम्ही ज्यावेळेस तुम्हाला पाहिलं त्यावेळेस तुम्ही सतत असं चेहरा तुमचा आनंदी असतो, सुखी तुम्ही असता, तुमचा परिवार सुखी असतो. मग या सुखाचं गमक आमच्या दर्शकांना कळलं तर बरं होईल.
आता सांगायचं म्हणजे चढ उतार प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, सुखदुःख येतात किंवा अनेक अडचणी निर्माण होतात. परंतु त्या अडचणी जेव्हा निर्माण होतात तेव्हा खंबीरपणानं उभं राहणं आणि जास्त खोलात न जाता आणि जास्त वाईट वाईट गोष्टींचा विचार न करता, नकारात्मक गोष्टींचा विचार न करता सकारात्मक गोष्टींचा विचार करणं हेच मी पहिल्यांदा मनाशी ठरवलं. आणि 3 मुलं आहेत, मुलं खूप चांगली आहेत, सुना संस्कारी आहेत, सुशील आहेत, सुशिक्षित आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती आपली जी दुधावरची साय आहे ती नातवंड इतकी गोड आहेत. त्या नातवंडांनी जेव्हा जवळ येतात तेव्हा सगळ्या गोष्टी विसरून जातात आणि त्यांच्यात रममाण झालं की आनंद काय आहे, परमोच्च आनंद काय आहे, त्याचं गमक त्या नातवंडांमध्येच अधिक आहे असं मला वाटतं. आणि यासाठी आनंदी राहायचं असेल तर आपल्यामध्ये सहनशीलता अधिक पाहिजे, लगेच एक्साइट व्हायचं नाही कुठल्याही गोष्टीवर. आणि दुसरं म्हणजे की असं केलं की सुना, आता आपला काळ जुना होता, त्या जुन्या काळातल्या काही गोष्टी असतात, आपल्याला काही गोष्टी आवडतही नसतात नवीन पिढीच्या, तरीही त्या आवडून घेण्याचा प्रयत्न केला, जुळवून घ्यायचं.
जुळवून घ्यायचं.
आता हॉटेलिंग असू देत, चायनीज खायला जायचं असू देत, त्या सुनांबरोबर अगदी मी आनंदानं जाते. अगदी न आवडणारी वस्तूसुद्धा मी आनंदानं खाते. तेव्हा त्यांनाही वाटतं की बाबा होय, आपल्या आनंदात ह्या सहभागी होतात. म्हणजे एकूण काय की त्यांच्या आनंदात आपण सहभागी झालं तर आपल्याला डबल आनंद मिळतो. हा प्रयत्न मी अधिक केला.
म्हणजे सुना ज्या आहेत ते सुनांना सुनांना समजता मुली समजून तुम्ही त्यांचं पालन पोषण केलं, त्यामुळे सुनांच्या मनामध्ये सुद्धा तुमच्याविषयी एक आयुषी भावना निर्माण झाली. आणि सुखदुःखाचे डोंगर हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, लहान मोठे डोंगर असतात, चढ उतार असतात, परंतु दुःखाला बाजूला सारत तुम्ही आनंदाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यात तुम्हाला यश आलं हे आम्ही पाहतो आहे.
असतात असतात.
रसिक श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवादच्या मार्मिक कट्ट्यावर आपण संवाद साधत आहोत पंढरपूरच्या सौ शोभाताई माळवे यांच्याशी. त्या कवयित्री आहेत, लेखिका आहेत, सामाजिक कार्यकर्त्या आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे अतिशय आनंदी जीवन जगणाऱ्या एक पंढरपूरच्या कुटुंबापैकी त्यांचं एक कुटुंब आहे. शोभाताई, आता सेवानिवृत्त होऊन तुम्हाला जवळपास एक 7 वर्ष आहे, म्हणजे आता वयाच्या 65 मध्ये तुम्ही आहात. वयाच्या 65 मध्ये साधारणतः प्रत्येकाला थोड्याफार व्याधी सुरू होतात, म्हणजे बहुतांश लोकांना आता आमच्या पिढीमध्ये आहेत, तुमच्या पिढीमध्ये नाही आहेत, परंतु तरीही आरोग्याची काळजी घेण्यासाठी तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी करता त्या जर आमच्या दर्शकांना कळालं तर बरं होईल.
आता माझं सौभाग्य असं आहे की बीपी, शुगर यापैकी कुठलाही आजार मला झाला नाही अजून तरी.
तर तुमच्या पिढीला नाही, आमच्या पिढीला आहेत, आमच्या पिढीला आहेत.
आणि फक्त कॅल्शियमची कमतरता असल्यामुळं मला हाडांचा विकार झालेला आहे. त्यासाठी माझ्या दोन्ही गुडघ्यांचे ऑपरेशन झालेले आहे.
बरं बरं,
परंतु अगदी गुडघ्याचं ऑपरेशन करताना अजूनही कुणी धाडस करत नाही, परंतु मी धाडसानं गुडघ्याचं ऑपरेशन केलं का तर आपल्याला लंगडं पांगळं जीवन आयुष्यात जगायला नको, आपण स्वतःच्या पायावर उभारूनच शेवटपर्यंत चालावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि मुलांनीही त्याला सहकार्य केलं, सुनांनी केलं. आणि मी ती रोबोटिक सर्जरी नावाची जी सर्जरी आहे की ती केली. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे खरोखर मी पहिल्या गुडघ्याचं ऑपरेशन करताना इतकी जोरात घाबरले होते, अक्षरशः कधी नसणारा बीपी त्या दिवशी वाढला होता. आणि डॉक्टर म्हणले आता ऑपरेशन तुमचं कॅन्सल होतंय. परंतु मी काय म्हणलं की थांबा, माझ्या तिन्ही मुलांना बोलवा म्हणलं आणि 1-2 तासांनी माझा बीपी चेक करा म्हणलं. पोरं आली, त्यांच्याशी गप्पा मारल्या आणि 2 तासानं बीपी चेक केला तर बीपी नॉर्मल आला.
नॉर्मल नॉर्मल.
आणि माझं दुसऱ्या दिवशी ऑपरेशन केलं. आणि त्याच्यापेक्षा पुढची एक ट्रॅक म्हणजे काय तर ते रोबोटिक सर्जरी हा जो प्रकार आहे तर तो प्रकार काय आहे म्हणून ती 10 जणांची टीम होती. मला ऑपरेशनच्या टेबलवर घेतलं होतं, मला भूल द्यायला डॉक्टर आले होते आणि मी म्हणलं थांबा थोडं म्हणलं. आणि जे मेन डॉक्टर होते पुण्याचे, काळे डॉक्टर म्हणून, त्यांना म्हणलं सर म्हणलं मला रोबोटिक सर्जरी करायची म्हणतात, पण ते रोबोटिकचं मशीन काय आहे ते दाखवा की म्हणलं. अक्षरशः त्या 10 लोकांची जी टीम होती ते डॉक्टर म्हणे, अहो मावशी तुम्ही ऑपरेशन करायला आलात का आमची इथं तपासणी करायला आलात म्हणे. नाही म्हणलं, तुम्ही रोबोटिक सर्जरी म्हणता, मी सर्वांना सांगणार रोबोटिक सर्जरी करायची, परंतु ते रोबोटिकचं मशीन काय आहे ते मला बघू दे की म्हणलं. आणि अक्षरशः त्याचा व्हीलचं जे मशीन होतं त्यांनी माझ्या टेबलजवळ आणलं आणि दाखवलं. ते मेन डॉक्टर होते, ते काळे डॉक्टर म्हणाले की मावशे अगं तुझं मी ऑपरेशन रोबोटिकच करतोय, माझ्यावर विश्वास नाही का तुझा? पण नाही म्हणलं असं म्हणून मी इतकी रिलॅक्स झाले आणि इतकं आनंदानं ऑपरेशन केलं की त्या ऑपरेशनचा कुठलाही त्रास मला असा झालाच नाही, म्हणजे मानूनच घेतला नाही मी.
त्यावेळेस पण नाही.
आणि त्यातनं मी यशस्वीपणे बाहेर पडले आणि आता छानपैकी चालते, पायऱ्या चढते उतरते. आणि आरोग्याचं इतर म्हणलं तर कसं आहे, आपल्या खाण्यावर मुख्य म्हणजे वय झाल्यानंतर खाण्यावर कंट्रोल करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं वाटेल ते जे आवडेल ते जे रुचेल ते फारसं खायचं नाही. जेवढं जमेल जेवढं पचेल आपल्याला असं वाटतं तेवढंच खायचं. आणि 2 घास कमीच खाल्लं तरी चालतं. असा जर आपला नियम ठेवला खाण्याच्या बाबतीतला तर फारसे आजार काही होत नाहीत, म्हणजे वजन वाढत नाही. आणि ते वजन नाही वाढलं की अनेक आजार, वजन वाढणं म्हणजे आजारांना आमंत्रण देण्यासारखं आहे, तर ते तेवढं टाळायचं आपलं. एक कबीराचा दोहा आहे, तो दोहा मला आठवतो की ऐसी जगह बैठ कि कोई ना कहे उठ, ऐसा ऐसा खाना खा कि पेट में करे ना कुटकुट, और ऐसी बाणी बोल कि कोई ना कहे झूठ. तर असं जर आपण वागलं तर आपल्याला म्हणजे फारसे प्रॉब्लेम निर्माण होतील असं मला वाटत नाही.
हो हो हो. म्हणजे एक ठराविक वयापर्यंत खात राहायचं, म्हणजे खाण्यासाठी जगायचं आणि तिथून पुढं जगण्यासाठी खायचं.
हां, थोडंसं कंट्रोल करणं गरजेचं आहे.
हां, म्हणजे एक प्रकारचा संयम पाळला पाहिजे.
पाळला पाहिजे
परंतु तरीही काही व्यायाम तुम्ही असं रोज करता का?
रोज.
चालण्याचा असेल किंवा योगासन असेल.
आता ते कॅल्शियमची कमतरता असल्यामुळं डॉक्टरांनीच मला सांगितले की फारसं चालायचं नाही, जेवढं तुम्ही चालताय उतरताय आणि काम आहे ते काम आपल्या हातातलं हालचाली आहेत त्या शरीराच्या, त्या कधी बंद करायच्या नाहीत.
हं, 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 हं.
थोडं का होईना आपल्याला जे जमेल हां, ते आणि स्वतःची कामं स्वतःच करायची.
स्वतःची कामं स्वतः करायची. हां. हं, हं.
इतरांवर अवलंबून राहायचं नाही.
म्हणजे अगदी पाणी प्यायचं असेल तर उठून तांब्यावरून माठामधून पाणी घ्यायचं.
हां. हां, मागायचं नाही, आपण उठून प्यायचं. त्यात काय कमीपणा नाही. आपलं काम करायला काय ना, शेवटी आपलंच घर आहे.
आपलंच घर आहे. हां.
जरी आपण काम केलं तरी आपलंच घर आहे.
आपलंच घर आहे. हं. आपलंच घर आहे.
त्याच्यामुळं मोठेपणा वाटतो, उलटा कमीपणा वाटत नाही.
हं, हं. म्हणजे
आणि त्या मुलांसाठी, छोटी जी मुलं आहेत त्या मुलांना जेवायला वाढणं, पाणी देणं किंवा काय करणं, दूध देणं, अशा ज्या गोष्टी आहेत त्यातनं सुद्धा भरपूर व्यायाम घडून जातो आपला.
हो, हो, हो. म्हणजे
आणि आपला वेळ पण जातो आणि आनंद पण वाटतो. त्यांचं काम करण्यात आनंद वाटतो असा.
एका ठिकाणी बसून राहण्यापेक्षा घरातली लहान मोठी कामं केली तरी सुद्धा तो एक प्रकारचा व्यायामच आहे.
बसून नाही राहायचं. बसून राहिलं की काय होतं, तो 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 अवयव बंद पडत जातो.
हां, हां. स्थूलता येते आणि शरीराला स्थूलता आली की मग बरोबर मनाला स्थूलता येते, मग ते आपलं आरोग्य बिघडतं.
स्थूलता येते. हां, हां.
अतिशय छान तुमचा दिनक्रम आहे आणि कुटुंबाच्या कामामध्ये सुद्धा व्यायाम आहे, ही अतिशय चांगली गोष्ट तुम्ही जाणली आणि त्यात तुम्ही आनंद मिळवताय, ही पण एक मोठी गोष्ट आहे.
आहे, आहे.